मित्रांनो, bhogwatdar वर्ग 2च्या जमिनींचं भोगवटदार वर्ग 1 मध्ये रूपांतर कसं करायचं याची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण मागे बनवला आहे. ज्यावेळेस आपण हा व्हिडिओ बनवला त्या व्हिडिओ खाली अनेकांनी कमेंट केल्या की सिलिंग कायद्याने मिळालेल्या जमिनीविषयी माहितीची विचारणा केली होती. जसं की सिलिंग कायद्यानुसार मिळालेल्या जमिनी वर्ग 1 करता येतात का, सिलिंग कायद्याच्या जमिनीविषयी माहिती द्या, सिलिंग वर्ग 1 करण्याबाबत सरकार कायद्यात काही बदल करत आहेत का, असे एक ना अनेक प्रश्न त्या व्हिडिओ खाली आणि आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती विचारण्यात आले होते. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये सिलिंग कायदा काय आहे, सिलिंग कायद्यानुसार एखाद्या खातेदाराला किती जमीन धारण करण्यात येते हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, या कायद्यामुळे मिळालेल्या जमिनींचं वर्ग 1 मध्ये रूपांतर करता येतं का आणि कसे याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याकरता मित्रांनो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आपले सिलिंग कायदा आणि सिलिंगच्या वर्ग 2च्या जमिनी आहेत त्याबाबतच्या सर्व प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वप्रथम आपण समजून घेऊया सिलिंग कायदा नेमका काय आहे ते. महाराष्ट्रात शेत जमिनींची कमाल मर्यादा ठरवून देणं आणि या मर्यादेपेक्षा अधिक जमिनी एखाद्याकडे असेल तर ती संपादित करून भूमिहीन व इतर व्यक्तींना वाटप करण्यासाठी राज्यात महाराष्ट्र शेत जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961 हा कायदा अस्तित्वात आला. यालाच सिलिंग कायदा असं म्हटलं जातं. या कायद्याअंतर्गत मिळालेल्या जमिनी bhogwatdar वर्ग 2 या भूधारणा पद्धतीत मोडतात, म्हणजे सरकारच्या परवानगीशिवाय या जमिनींचं हस्तांतरण होत नाही. भोगवटदार वर्ग 2च्या जमिनींची माहिती गाव नमुना नंबर क आणि गाव नमुना नंबर 3 मध्ये नोंदवलेली असते. तर हे गाव नमुना नंबर जे आहे ते ग्रामपंचायतीमध्ये हे सर्व अभिलेख असतात आणि याविषयी माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवला आहे. जर आपल्याला गाव नमुनाबद्दलची अधिकची माहिती हवी असेल तर आपण गाव नमुन्याचा व्हिडिओ पाहू शकतात. आता तर आपण पुढे बघूया मित्रांनो. त्यासोबतच गाव नमुना 1 क 5 मध्ये महाराष्ट्र शेत जमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961च्या अंतर्गत वाटप केलेल्या जमिनींचा समावेश हा होत असतो.
आता आपण पुढे बघूया महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त किती जमीन एका माणसाच्या नावावर असू शकते ते. सिलिंग कायद्यान्वये एखाद्या व्यक्तीच्या नावावर किती जमीन असू शकते याची मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. त्यानुसार बारामाही पाणी पुरवठा किंवा बागायत जमिनीसाठी 18 एकर एवढं कमाल धारण क्षेत्र निश्चित करण्यात आलं आहे. म्हणजेच बागायती 18 एकर जमीन एका व्यक्तीच्या नावावरतीही असू शकते. बारामाही पाणी पुरवठा नसलेली पण वर्षातून एका पिकासाठी खात्रीचा पाणी पुरवठा उपलब्ध असलेल्या जमिनींसाठी 27 एकर एवढी कमाल धारण क्षेत्र निश्चित करण्यात आलेलं आहे. हंगामी बागायत किंवा भात शेतीची जमीन असेल तर त्यासाठी 36 एकर ही जमिनीची मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. त्यासोबत कोरडवाहू जमिनींसाठी ही जी मर्यादा आहे ती 54 एकर एवढी आहे. आता बघूया मित्रांनो, महाराष्ट्रातील सिलिंग कायद्यामध्ये सुधारणा होत आहे आणि ही सुधारणा नेमकी काय आहे, ती कशा पद्धतीने लागू केली जाणार आहे या विषयाची माहिती आता आपण घेऊया. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित सिलिंग कायदा सुधारणा करण्याची मान्यता विधिमंडळाने 20 डिसेंबर 2023 रोजी दिली आहे. यामुळे आता खंडकरी शेतकऱ्यांना भोगवटा वर्ग 2 म्हणून वाटप केलेल्या जमिनींचा bhogwatdar वर्ग 1 करणं शक्य होणार आहे. याचा थेट लाभ खंडकरी शेतकरी व सिलिंग जमिनी मिळालेल्या भूमिहीन, माजी सैनिक, दुर्बल घटकांना याचा जास्तीत जास्त लाभ मिळणार आहे. याची माहिती महाराष्ट्राचे महसूल मंत्री विखे पाटील यांनी विधानसभेत आणि पत्रकार परिषदेमध्ये दिली होती. नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनात शेवटच्या दिवशी विधिमंडळामध्ये चर्चा होऊन सिलिंग कायद्यातील सुधारणेला मान्यता देण्यात आलेली आहे. सिलिंग कायद्यात केलेल्या सुधारणांमुळे खंडकरी शेतकऱ्यांना वाटप केलेल्या जमिनींचा वर्ग 1 चा दर्जा हा मिळणार आहे. त्याचप्रमाणे माजी सैनिक, भूमिहीन, दुर्बल घटक यांना वाटप केलेल्या सिलिंग जमिनी वर्ग 1 करण्यास पात्र ठरणार आहे. सार्वजनिक प्रयोजनासाठी ग्रामपंचायतींकरता शेती महामंडळाची जमीन उपलब्ध होणार असल्याने शासकीय घरकुल योजना, पाणी पुरवठा योजना, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प इत्यादी प्रलंबित कामे मार्गी लागणार आहे. खंडकरी शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेल्या जमिनी bhogwatdar वर्ग 1 करावयाच्या अशी खंडकरी शेतकऱ्यांची दीर्घ कालावधीपासून मागणी होती. खंडकरी शेतकऱ्यांना दिलेल्या मागणीप्रमाणे खंडकरी जमिनी bhogwatdar वर्ग 1 करण्याबाबत कारवाई ही आता सुरू करण्यात आली आहे. परंतु जी आहे ही पूर्ण सर्व करण्यासाठी जो सिलिंग कायदा आहे यामध्ये सुधारणा करणं आवश्यक असल्या कारणाने सिलिंग कायद्यामध्ये आता नवीन बदल करण्यात येणार आहे आणि आता हा जो काही कायदा आहे तो विधिमंडळाने पास केलेला आहे 20 डिसेंबर रोजी. म्हणजेच महाराष्ट्राच्या विधानसभा आणि विधान परिषदेमधून जो काही सिलिंग कायद्यातील सुधारणा आहे त्याचं विधेयक आता मंजूर करण्यात आलेलं आहे आणि ते पुढील प्रोसेस करता म्हणजेच राज्यपाल आणि त्यानंतर राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीची जर आवश्यकता असेल तर त्यांच्याकडे ते विधेयक पाठवलं जाणार आहे आणि त्या दोघांच्याही ज्यावेळेस सह्या होतील त्यानंतर हा कायदा पुढील 3 महिन्यात महाराष्ट्रामध्ये अंमलात येणार आहे. आता आपण बघणार आहोत की हा सिलिंग कायदा महाराष्ट्रात लागू झाल्यानंतर कोणकोणत्या तरतुदी या लागू होतील आणि याचा सर्वसामान्यांना कसा लाभ मिळणार आहे. आता आपण बघूया सिलिंग कायद्यात ज्या काही सुधारणा होत आहे त्यातील महत्त्वाच्या ज्या सुधारणा आणि कलमे आहेत ते आपण एक एक करून समजून घेणार आहोत. त्यामधील सर्वप्रथम जो काही नवीन सिलिंग कायद्यातील तरतूद सेक्शन 28A AA 131A A नुसार खंडकरी शेतकऱ्यांना वर्ग 2 म्हणून दिलेल्या जमिनी कोणताही नजराणा न घेता वर्ग 1 करता येणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, ज्या खंडकरी शेतकरी आहेत म्हणजेच ज्यांच्या शेतजमिनी शेती महामंडळ किंवा कारखाने जे होते सहकारी कारखाने यांच्याकडे देण्यात आलेल्या होत्या, पण त्यांनी न वापरल्यामुळे त्या जमिनी परत शेतकऱ्यांना देण्यात आल्या, पण त्याच्यावरती वर्ग 2चा शिक्का होता. अशा शेतकऱ्यांना आता कोणताही कर न भरता त्यांच्या bhogwatdar वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 या करता येणार आहेत. त्यासोबतच नवीन कायद्यातील तरतूद सेक्शन 28 1AA 31AB नुसार ज्या खंडकऱ्यांच्या मूळ जमिनी या जर वर्ग 2च्या असतील तर त्या बदल्यात त्यांना दिलेल्या जमिनी वर्ग 2 याच राहतील. त्यामुळे वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करताना नियमित जमीन महसुलीचे सर्व नियम हे लागू होतील. म्हणजेच मित्रांनो, शासनाकडे जमीन जाण्यापूर्वी किंवा कारखान्यांना खंडाने जमीन देण्यापूर्वी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी पूर्वी वर्ग 2 होत्या त्यांना हा कायदा लागू झाल्यानंतरही अशा जमिनी वर्ग 1 करत असताना त्यावरती जो काही टॅक्स लागेल किंवा नजराणा रक्कम जी आहे ती नियमाप्रमाणे 50 किंवा 75% जी लागू असेल तेवढा कर म्हणजेच नजराणा शासनाला भरून त्यांच्या वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 या त्यांना करता येणार आहे. आता या कायद्यातील पुढचं कलम 29 3A 2 उपकलम 3A साठी लागू असलेल्या तरतुदीही आपण बघूया.
3A पोटकलम 3 मध्ये जे काही बदल करण्यात आले त्यानुसार राज्य सरकार महाराष्ट्र राज्य शेती मंडळाने मर्यादित असलेल्या जमिनींची सार्वजनिक प्रयोजनार्थ सरकारी किंवा निमशासकीय संस्था किंवा महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायत किंवा ग्रामपंचायत राज्य शासनाने निश्चित केलेल्या दराने अशा अटी व शर्तींच्या अधीन राहून या संदर्भात जे काही नियम पुढे जाहीर केले जातील याप्रमाणे त्या जमिनी जर सरकारी कामासाठी मग घरकुल योजना असतील किंवा हॉस्पिटल उभारणे असेल, शाळा उभारणी करता या जमिनी जर वापरायच्या असतील तर ज्या काही सार्वजनिक संस्था आहे, ग्रामपंचायती, नगरपालिका असतील यांना जर ती जमीन वापरायची असेल तर त्याकरता जे काही शासन नियम निर्धारित करेल त्याप्रमाणे त्यांना त्या जमिनी वापरण्याचा मार्गही आता शासनाने मोकळा करून दिलेला आहे. कलम 29A नुसार जिल्हाधिकारी कलम 27 अन्वये वर्ग 2 वहिवाटीवर दिलेल्या जमिनीचं वर्ग 1 वहिवाटीत रूपांतर हे करू शकणार आहे. यामध्ये अशा जमिनी मंजूर झाल्याच्या तारखेपासून 10 वर्ष उलटल्यानंतर म्हणजेच ज्या काही वर्ग 2च्या जमिनी होतील त्या शेतकऱ्यांकडे येऊन जर 10 वर्ष झाले असतील तर अशा जमिनी त्यासोबतच त्या जमिनी कुठल्याही अटी आणि शर्तीचा भंग करत नसतील, म्हणजे वर्ग 2च्या जमिनी असतील पण त्या जमिनीवरती कुठली अट किंवा शर्त भंग होत नसेल अशा जमिनींचा वर्ग 2 मधून वर्ग 1 करत असताना कोणतेही नजराणा शुल्क सदर जमीन जागा मालकांना देणं गरजेचं नसणार आहे. पण जर वर्ग 2च्या जमिनीचा जर शर्तभंग झाला असेल तर अशा शर्तभंग सर्वप्रथम त्या शेतकऱ्याला किंवा जमीन मालकाला ते शर्तभंग अगोदर नियमित करून घ्यावा लागेल. ते नियमित करण्याचं जे काही शुल्क असेल ते भरावं लागेल आणि त्यानंतरच त्या शेतकऱ्यांना किंवा जमीन जागा मालकांना त्यांच्या जमिनी bhogwatdar वर्ग 2 मधून वर्ग 1 करता येणार आहे. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की सिलिंग कायदा नेमका काय आहे. सिलिंग कायद्यानुसार जे काही जागा मालक किंवा शेतकरी असतील यांना जास्तीत जास्त किती जमीन स्वतःच्या नावावर ठेवता येते. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांकडे वर्ग 2च्या सिलिंग जमिनी असतील तर त्या जर त्यांना आता रूपांतरित करायच्या असतील वर्ग bhogwatdar वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये, तर त्यांना त्याकरता कोणते नियम लागू करण्यात आले याची माहिती घेतलेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या bhogwatdar वर्ग 2 जमिनी या शासनाकडे जाण्या अगोदर किंवा खंडकरी खंडाने जमीन देण्या अगोदर जर त्या जमिनी असतील तर त्यांना bhogwatdar वर्ग 2चं रूपांतर करत असताना जो काही नॉर्मल टॅक्स असेल किंवा सध्या ज्या स्थितीत जो टॅक्स असेल तो त्यांना भरावा लागणार आहे. फक्त या कायद्यामध्ये ती जी एक चांगली गोष्ट झाली ती म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी bhogwatdar वर्ग 2 असतील, म्हणजे शासनाकडे जमा होण्याच्या अगोदर किंवा शेती महामंडळाने शेतकऱ्यांना त्या जमिनी म्हणजेच खंडाने देण्या अगोदर जर ती जमीन वर्ग 2 असेल तर त्या जमिनी आता वर्ग 1 करत असताना शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा कर नजराणा हा द्यावा लागणार नाहीये. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सिलिंग जमिनीबाबतचा जो काही नवीन कायदा येतो आहे त्या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. त्यानंतर कोणकोणत्या अटी शर्तींचं नियमांचं पालन करून आपण bhogwatdar वर्ग 2 ज्या सिलिंग जमिनी आहे त्या bhogwatdar वर्ग 1 मध्ये कशा पद्धतीने रूपांतरित करू शकतो याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याबद्दलचा जो काही कायदा आहे त्याची PDF जर कोणाला हवी असेल तर ती आपण आपल्या टेलिग्रामवरती जो ग्रुप आहे त्यावरती शेअर करणार आहोत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार आहोत आणि आपली Mahiti Asaylach Havi .com ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती ती आपल्याला शोधल्यानंतर मिळेल. तर जर आपल्याला अभ्यास करायचा असेल, हवी असेल तर आपण ती तेथून डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, ज्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.